गणेश चतुर्थीपासून विराजमान झालेला बाप्पा आज आपल्या घरी परत जायला निघालाय आणि याच बाप्पाला निरोप देण्यासाठी भक्तांच्या डोळ्यात देखील अश्रू उभे राहिलेत आणि पावसाने देखील हजेरी लावली. मात्र या पावसाचा कुठलाही परिणाम ठाण्यामध्ये होत असलेल्या विसर्जन मिरवणुकीवर पाहायला मिळत नाहीये. मोठ्या भक्तिभावपूर्णतेनं बाप्पाला निरोप दिला जातोय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मिलिंद भागवत यांनी.
आपण आता पाहतोय ठाण्यातला पोलिसांचा गणपती निघालेला आहे मोठ्या उत्साहात. आठ दिवस घर आणि कायदा सुव्यवस्था सगळं सांभाळत गणपतीची सेवा केल्यानंतर naupada पोलीस स्टेशनचे हे सर्व कर्मचारी मोठ्या उत्साहात गणपतीचं विसर्जन करायला निघालेले आहेत. कायम कठोर असणारे हे सर्व पोलीस कर्मचारी आता मात्र गणपतीच्या गणपती बाप्पाला निरोप देण्याच्या मिरवणुकीमध्ये अतिशय आनंदानं नाचताना दिसतात. आपल्यासोबत naupada पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी गणेश काबदुले आहेत, आपण त्यांना विचारूया. काबदुले सर, दरवर्षी खरं तर अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी विसर्जन मिरवणूक होत होती, यावर्षी सकाळी निघाली आहे, काय सांगाल?
अ, याचा प्रमुख कारण असं आहे की आमचा आजचा बंदोबस्त आहे. रात्री पहाटे तीन ते चार वाजण्याची शक्यता आहे, पाऊस आहे, त्यामुळं आम्ही असा विचार केला की आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन हे अगोदर करून घ्यावं शांततेच्या मार्गानं. माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांना सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होता यावं, हा मागचा प- प्रमुख उद्देश आहे.
गणपतीकडे काय मागणं केलं सगळ्यांच्या वतीने?
मी गणपती बाप्पाकडे एकच मागणं केलेलं आहे की आमचे पोलीस, माझे अधिकारी, माझे कर्मचारी जास्तीत जास्त जनतेचे मित्र होऊ देत आणि जनता जास्तीत जास्त आमच्या जवळ येऊ दे, जेणेकरून जे अ, जनता आणि पोलीस यांच्यामध्ये जी दरी वाढत चाललेली आहे ती कमी करण्या कमी करून व्हावी, हे मी बाप्पाकडे मागणं केलेलं आहे.
निश्चित. त्यामुळे खूप मोठा उत्साह दिसतोय कर्मचाऱ्यांचा गणपती बाप्पाला निरोप देण्याचा आणि कायदा सुव्यवस्थेत कायमच व्यस्त असणारे हे कर्मचारी मोठ्या उत्साहाने गणपती बाप्पाचं विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. कॅमेरामन विनय राजभरसह मिलिंद भागवत, ABP MAJHA, Thane.